राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात, परंतु छोटे मोठे सणवार असतील किंवा सामाजिक राजकीय कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, या ठिकाणी वेगवेगळे नेते मंडळी स्वतः हजेरी लावतात, उपस्थित जनतेला शुभेच्छा देतात. असाच काहीसा प्रकार हा गेल्या अनेक वर्षापासून shirdi पर्यायानं Rahata तालुका की जे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा तालुका म्हणून ओळखलं जातं आणि या गावाची ओळख नुसती नगर जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात आहे. आज निमित्त होतं नाताळ सणाचं. या नाताळ सणानिमित्त अनेक ख्रिस्ती, दलित, अल्पसंख्याक बांधव हजारोंच्या संख्येनं राहत्यात जमा झाले होते आणि या संधीचं सोनं करण्यासाठी आपली धुरंधर राजकीय मंडळी देखील त्या ठिकाणी उपस्थित झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ करण्यामागे उद्देश एकच की राजकीय मंडळी त्यांच्या ताकदीचा, त्यांच्या शक्तीचा, सामर्थ्याचा वापर करून विविध समाज घटकांना, मग ते अल्पसंख्याक असतील, दलित असतील किंवा विमुक्त जातीतले असतील, आदिवासी असतील, या सगळ्याच जातीच्या लोकांसाठी या लोकांनी ठरवलं तर चुटकीसरशी प्रश्न मिटू शकतात. नुसत्या कोरड्या शुभेच्छा देण्याऐवजी यांनी त्या तळागाळातील समाजाच्या पर्यायानं त्या धार्मिक गटाच्या समूहाच्या वेगवेगळ्या समस्या त्यांच्या वरिष्ठांकडे मांडल्याच पाहिजेत. Rahata गावाचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे याच ठिकाणाहून जलसंपदा मंत्री असलेले सध्याचे राधाकृष्ण विखे पाटील यांना फाईट देणारे अनेक छोटे कार्यकर्ते तयार झाले, परंतु त्यांचं मतपेटीतील सामर्थ्य हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र पिपाडा असतील किंवा धनंजय श्रावण गाडेकर की ज्यांनी एकेकाळी शिवसेनेतून फाईट दिली होती, असे मातब्बर नेते मंडळी आजच्या या कार्यक्रमाला आले. या सर्वांनीच शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, त्याचबरोबर विजयराव शिंदे आणि आर पी आयचे इतर सगळेच समूह घटक, वेगवेगळे गट तट असलेले हे सगळेच त्या ठिकाणी आले होते. महाविकास आघाडीतर्फे म्हणजे थोरात साहेबांच्या गटातील देखील अनेक कार्यकर्त्यांनी नाताळ सणानिमित्त राहत्यात भेट दिली आणि नुसतीच भेट नाही दिली तर अनेकांनी सांगितलं की इथून पुढच्या तुमच्या काही समस्या असल्या तरी देखील तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही आमच्या वरिष्ठांच्या माध्यमातून, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
संपूर्ण Rahata शहरातील विविध पक्षाचे, संघटनांचे पदाधिकारी, पुढारी देखील या ठिकाणी आले. आपल्या राहत्यात सर्व धर्म समभावाबद्दल म्हणजे कसं तुम्ही बघता याकडे?
Rahata तालुक्यामध्ये सर्व धर्म समभावाकडे जेव्हा मी बघतो तेव्हा खरोखर प्रत्येकाला एकमेकांविषयी आदर आहे, प्रत्येक एकमेकांचा सन्मान करतो, प्रत्येक धर्मीय जे लोक आहेत, जिथे जिथे आमचा संपर्क येतो, जेव्हा ते आमच्या संपर्कात येतात किंवा आम्ही त्यांच्या संपर्कात जातो किंवा त्यांच्या सण सोहळ्यात ते आम्हाला आमंत्रित करतात, आपल्या सण सोहळ्यात ते हजर होऊन आम्हाला प्रार्थनामय शुभेच्छा देतात. खरोखर हे माणुसकीचं नातं आज राहता तालुक्यातील सर्व धर्मातील लोक जपत आहे आणि हे माणुसकीचं नातं आम्हा प्रत्येकाला खरोखर माणसासारखं माणसासाठी जगण्यासाठी विशेष प्रेरणा देत आहे आणि हे प्रोत्साहन आहे. आणि खरोखर राहता अ, तालुक्यातील सर्व धर्मातील जे अ, ज्येष्ठ नेते किंवा अ, जे भाविक या ठिकाणी उपस्थित होते त्यांनी खरोखर येथे उपस्थित राहून या नाता स- अ, सणामध्ये सहभागी होऊन आम्हा प्रत्येकाला खूप सुंदर अशा शुभेच्छा दिल्या आहेत. आणि जेव्हा सर्व धर्मातील लोक हा सण साजरा करण्यासाठी एकत्रित येतात तो आनंद वेगळाच असतो आणि हा वेगळा वेगळा आगळा वेगळा आनंद आज खरोखर आम्ही अनुभवला आहे. आम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी परत परत आमच्याकडे यावं आणि आम्ही त्यांच्याकडे जावं आणि खरोखर आमच्या या सर्व धर्म धर्मातील धर्मीय लोकांसाठी स्नेहसंबंध हा घनिष्ठ आणि परिपक्व व्हावा, तो आहेच, पण याही पेक्षा पली परिपक्व व्हावा, वृद्धिगंत व्हावा आणि आनंदाने तो जोपासला जावा म्हणून विशेष आज मी सर्वांना
वृद्धिगंत
पण ख्रिसमसचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो.
प्रोत्साहित करतो.
ख्रिसमसचं वैशिष्ट्य धर्म पातळी धर्मग्राम पातळीवर आम्ही अ, गव्हाणीचं स्पर्धा ठेवलेली, स्टार स्पर्धा ठेवली आणि या स्पर्धेमधून अनेक अ, भाविकांनी यामध्ये सहभाग घेतला आहे आणि त्याचं प्रशिक्षण करण्यासाठी आम्ही आता काही उद्या उद्या दोन तीन दिवस आम्ही जाणार आहोत आणि त्याच्यातून जे काही ज्याचा खरोखर ज्यांनी खरोखर कष्ट घेतलेले आहेत आणि ह्या कष्टाचं फळ त्यांना मिळणार आहे. तर खरोखर या नाताळ हा सण सलोख्याचा, आनंदाचा, प्रेमाचा आहे. आणि अ, रात्री आम्ही विजिल मास म्हणजे मध्यरात्रीचा मिसा, त्यामध्ये अनेक भाविक उपस्थित होते आणि सकाळी साडेनऊ वाजता या विधी सुरू झाला आणि या विधीमध्ये अनेक लोक भाविक यामध्ये आले आणि अनेक आमचे मित्र, पुढारी लोक, राज्यकर्ते लोक या, या नाताळाच्या अ, सणानिमित्त आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आले आणि खरोखर हा आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. प्रभू येशू ख्रिस्त शांतीचा राजा आहे आणि त्यासाठी आम्ही इतरांवर आमचं प्रेम असायला हवं, इतरांसोबत आमचे सलोख्याचे संबंध असायला हवं. हेच माझ्या प्रिय बंधू म्हणजे आमचं वै खास नातं प्रभू येशूचं हे एक खास वैशिष्ट्य आहे की तो गरिबांसाठी आला आणि त्यांनी आपलं जीवन हे आपलं जीवन त्यांनी आपल्या गरिबांसाठी दिलेलं आहे आणि खरोखर आम्हाला आज आनंद वाटतो.
खूप छान अरेंजमेंट केलेली होती. मिसा एकदम भक्तिमय वातावरणात, संगीतमय मिसा आपली पार पडलेली आहे. खूप छान अशी मिसा आम्हाला भेटली आज. खूप छान वाटतंय आज इथे येऊन, खूप छान प्रसन्न वाटलंय. सगळ्या भाविकांना भेटलो आम्ही, खूप छान वाटलंय.
काही संकल्प केलाय का या नाताळ आणि नवीन वर्षानिमित्त?
नाताळ आणि नवीन वर्षानिमित्त संकल्प हाच आहे की एकमेकांना जितकं होईल तितकं आपण प्रेम द्यावं, एवढाच एक महत्वाचा महत्वपूर्ण संकल्प आपण करू शकतो. <laughs> आम्ही तर तोच.
सहकुटुंब आलात का? कोणत्या गावाहून आलात?
हो, सहकुटुंब गणेश नगरवरून आले.
गणेश.
नाताळ सण हा जगभरात आनंदाने साजरा केला जातो व सर्व ख्रिस्ती बांधव व इतर धर्मीय बांधव पण सुद्धा यात सामील होतात व सर्वजण या धर्मात सामील होऊन आनंद घेतात व सर्वांना शांतीचा, प्रेमाचा संदेश देतात.
अशा प्रकारे राज्याचे जलसंपदा मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांच्या तालुक्यात शिर्डी राहत्यासह मोठ्या उत्साहात नाताळ सणाची धूम आपल्याला पाहायला मिळाली. गॉडफादर मीडियासाठी हर्षदसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.